नमस्कार, एस बी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर
श्रावण महिना लागला की सगळ्यात पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमी. आणि या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला नागोबाच्या पूजेसाठी दूध आणि ज्वारीच्या लाह्या लागतात. ज्वारीच्या लाह्या जास्त करून स्त्रिया विकतच घेतात, पण आज आपण पारंपरिक पद्धतीने कुरकुरीत आणि खमंग अशा ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या ते बघणार आहोत.
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक जरूर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया आपण.
चला तर मग सुरुवात करूया ज्वारीच्या लाह्या बनवायला. तर मी इथे आपण घरी जी ज्वारी वापरतो म्हणजेच ज्वारीच्या भाकरी बनवण्यासाठी जी ज्वारी वापरतो तीच ज्वारी इथे एक वाटी घेतलेली आहे. लाह्या बनवण्याची वेगळी अशी ज्वारी असते, पण ती ज्वारी आपल्याला म्हणजेच दुकानामध्ये सहजतेने उपलब्ध होणार नाही, म्हणून आपण इथे ह्याच ज्वारीपासून लाह्या बनवणार आहोत. तर एक वाटी ज्वारी घेतली, एक लिटरभर पाणी गरम करायला ठेवले आणि या पाण्यामध्ये आपण ही ज्वारी घातलेली आहे. पाणी थोडंसं गरम झालं की आपल्याला ज्वारी घालायची. तुम्ही बघू शकता थोडीशी दोन चार दोन चार ज्वारी वरती आलेल्या आहेत. तर या ज्वारी आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण या ज्वारी ज्या आहेत वरती आलेल्या त्या पोकळ असतात म्हणून वरती येतात. तर आपण ही ज्वारी काढून घेतलेली आहे आणि आता ही ज्वारी आपल्याला पाण्यामध्ये पाच मिनिटासाठी उकळून घ्यायची आहे. तर ज्वारीला तर तुम्ही बघू शकता ज्वारीला उकळी आलेली आहे आणि ज्वारी आपल्याला ही पाच मिनिटासाठी उकळून घ्यायची टोटली. आणि पाच मिनिटांनी आपण गॅस बंद करणार आहोत. तर ह्या ज्वारीच्या लाह्या बनवायचं किंवा कोणतेही पारंपरिक पदार्थ बनवायचे खूप सोपे असतात, पण आपल्याला जास्त वेळसुद्धा नसतो काही गृहिणींना आणि म्हणजे तामझाम कोण करत बसणार म्हणून आपण हे विकत घेतो. पण जे आपण स्वतः बनवतो ना त्या गोष्टींची, त्या पदार्थांची चव आणि मजा काही वेगळीच असते. तर इथे तुम्ही बघू शकताय पाच मिनिटं झालेत आणि पाच मिनिटांनी आपण गॅस बंद करून झाकण ठेवून दिलेलं आहे. झाकण आपल्याला पाच मिनिटासाठी ठेवायचं आहे, म्हणजे टोटल आपल्याला दहा मिनिटं लागणार आहेत. तर म्हणजेच उकळल्याच्या नंतर आपण पाच मिनिटं झाकण ठेवून दिलेलं आहे. पाच मिनिटं ज्वारी उकळून घेतली आणि मग पाच मिनिटं झाकण ठेवून दिलं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्वारीचा आकार थोडासा वाढलेला आहे, थोडीशी ज्वारी फुगते पाण्यामध्ये अशीच ठेवून दिली की. आणि आता हे गाळून घेतलेलं आहे. तर ज्वारीतलं पाणी काढून घ्यायचं, पाणी चांगलं निथळून घ्यायचं आहे. आणि आता ही जी चाळणी आहे ती सुद्धा आपण बाजूला काढून घेणार आहोत आणि दुसऱ्या भांड्यावर ठेवणार आहोत, म्हणजे जास्त वाफवली सुद्धा जाऊ नये. आणि तुम्ही बघू शकताय हे असं पाणी निथळत ठेवायचं आहे. आणि आता कॉटनच्या रुमालावरती आपल्याला ही ज्वारी काढायची आहे. कॉटनचा रुमाल किंवा कोणतंही सुती कापड असेल तर त्या सुती कापडावरती ही ज्वारी आपल्याला पसरवून ठेवायची आहे आणि आठ ते नऊ तासासाठी आपल्याला ही ज्वारी सुकवून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे ही ज्वारी आपल्याला उन्हामध्ये शिक सुकवायची नाही आहे, सावलीतच म्हणजेच घरातच आपल्याला ही ज्वारी सुकवून घ्यायची आहे. तर मी रात्री ही ज्वारी सुकत ठेवली होती आणि तुम्ही बघू शकताय सकाळी सकाळी ही ज्वारी चांगली सुकलेली आहे आणि थोडीशी कोमट आहे. तर ही ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठीची ही ज्वारी अशीच लागते, अशीच कोमट असते. तर आता आपण लाह्या बनवायला घेऊया. तर तवा घेतलेला आहे लोखंडी, तुम्ही बघू शकता हँडलचा तवा घेतला आहे. कोणताही तवा तुम्ही वापरू शकता, म्हणजेच तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा असेल किंवा लोखंडी असेल किंवा मग तुमच्याकडे नॉनस्टिकचा तवा असेल तरीसुद्धा चालेल. तर मूठभर ज्वारी मी इथे तव्यावरती घातली. ज्वारी थोडी थोडीच घालायची, म्हणजे मूठमूठ ज्वारी घातली की ज्वारी भाजायला आणि लाह्या फुटायला सुद्धा मदत होते. म्हणजेच लाह्या जास्त दाटी होत नाही तव्या तव्यावरती किंवा जास्त ज्वारी आपली तशीच राहत नाही, अख्खी ज्वारी राहत नाही. दाटी झाली की मग जास्त ज्वारी फुटत नाहीत. तर ही ज्वारी अशी तडतड उडू लागली की आपल्याला झाकण ठेवून आपल्याला असं हलवत ही ज्वारी फोडून घ्यायची आहे. आणि लगेचच आपल्याला बाजूला ताट पण घ्यायचं आहे लाह्या काढायला. तर असं मी इथे हलवत हे ज्वारीच्या लाह्या फोडून घेत आहे. तुम्ही बघू शकताय असं आपल्याला या ज्वारीच्या लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकताय मस्त अशा ह्या लाह्या फुटतायत आणि ह्या लाह्या ज्या आहेत त्या गरमागरम खायला खूप छान लागतात. तर आता ह्या लाह्या आपल्या फुटलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि जेव्हा हे तडतड फुटायच्या जे जेव्हा बंद होतात तेव्हा आपल्याला ही लगेचच काढून घ्यायचे. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवलेली आहे. लाह्या फुटू लागल्या की गॅसची फ्लेम मीडियम करायची. आधी गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे ज्वारी जेव्हा तापते तेव्हा तोपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. तर आता सगळ्या ज्वारी फुटून झालेल्या आहेत आणि काही ज्वारी शिल्लक राहतात तर त्या तशाच राहतात आणि ती शिल्लक राहिलेली जी ज्वारी असते तर ती सुद्धा आपल्याला वाया घालवायची नाही आहे. तुम्ही दळणामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा मग त्याचे थालीपीठ वगैरे करू शकता. तर आता तुम्ही बघू शकताय इथे आपली ही लाह्या फोडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय काढून घेतलेल्या आहेत मी. आणि बाकीची ज्वारीसुद्धा आपण अशाच फोडून घेणार आहोत, अशाच लाह्या करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय सगळ्या ज्वारीच्या लाह्या आपल्या बनवून तयार झाल्यात. काही ज्वारीसुद्धा आपल्या शिल्लक राहिलेल्या आहेत, तर घोळून घोळून आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर लाह्या घोळून घोळून आपण काढून घेणार आहोत, वेगळ्या करणार आहोत. आधी मी ही छोटी वाटी घेतली होती, पण ही वाटी भरल्याच्या नंतर मी वाटी बदलली. तर अशा पद्धतीने आपण ह्या लाह्या काढलेल्या आहेत. तर एवढ्या आपल्या ह्या लाह्या बनलेल्या आहेत एक वाटी ज्वारीपासून. आणि ज्वारी आपली इकडे एवढी शिल्लक राहिली आहे. तर खूप सोप्या पद्धतीने ही ज्वारीच्या लाह्या बनतात आणि बनवायला सोपं आहेच आणि जास्त तामझामसुद्धा नाही आहे आणि बाकीचं काही इतर साहित्य लागत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा नक्की ह्या ज्वारीच्या लाह्या या नागपंचमीला बनवून पहा. आणि ही रेसिपी, ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि या ज्वारीच्या लाह्याच नागोबाच्या पूजेसाठी का वापरतात ह्याचं जर तुम्हाला उत्तर माहिती असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या प्रतिक्रियेची मी वाट बघेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.